पंधरा मार्च दोन हजार चोवीसच्या निर्णयामध्ये बदल, पंधरा मार्च दोन हजार चोवीसच्या शासन निर्णयात बदल. सरसकट गुन्हे दाखल करणारे प्रशासन मुर्दाबाद. शिक्षकावर सरसकट गुन्हे दाखल करणारे प्रशासन मुर्दाबाद. योजनाच्या तारखेसाठी कागद तयार करा आणि पुन्हा समायोजनाला हजर राहा. असं जर होत असेल आणि या आंदोलनानंतर जर हे समायोजन थांबलं नाही, आज आपण त्या समायोजनाच्या वेळापत्रकाची होळी करणार आहे. म्हणजे एवढे मूर्ख लोक बसलेत का वर एसी मध्ये बसून त्यांना शिक्षकाचं कळत नाही का की ज्या काळामध्ये पुन्हा उन्हाळ्याचा काळ आहे, असं असताना सुद्धा यांनी समायोजनाचा घाट घातला. तुम्ही एप्रिल महिन्यामध्ये समायोजन करा, मे महिन्यामध्ये समायोजन करा, शिक्षक हा कोणत्याही वेळेला तयार असतो, पण ज्या वेळेला तो अडचणीत आहे त्या वेळेला तुम्ही हल्ला करू नका. पंधरा मार्च दोन हजार चोवीस चा जी आर, ज्या दिवशी जी आर आला त्या दिवशीपासून लढतो आपण. मित्रांनो, त्या जी आर न जे महाराष्ट्राचं नुकसान केलंय तेवढं नुकसान आतापर्यंत कुठल्याही शासन निर्णयाने केलं नाही. जसा तो काळा कायदा होता स्वातंत्र्यपूर्वीचा तसा. आता मी तुम्हाला उदाहरण सांगतो. काही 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 शाळा आहेत ज्या शाळेमध्ये इयत्ता दहावीला साठ विद्यार्थी बसलेले, किती? साठ. इयत्ता नववीला एकोणावीस विद्यार्थी आहेत आणि नववी आणि दहावीसाठी शिक्षक आहे शून्य. मग ते साठ आणि हे एकोण एकोणीस, मग एकोणसत्तर विद्यार्थी वाऱ्यावर सोडायचेत का? म्हणजे शासनाला नेमकं करायचंय काय? म्हणजे शासनाला फक्त यांच्या मागे वेड्यासारख्या घोषणा देणारे पोरं पाहिजेत का? यांना शिकणारे पोरं पाहिजे नाहीत का? या अगोदर ते तेवढं जे कलम आहे ज्या कलमामध्ये किमान संख्येची अट दिलेली आहे, म्हणजे तुमची एका वर्गाची विद्यार्थी संख्या शंभर जरी असेल आणि दुसऱ्या वर्गाची संख्या जर एकोणावीस जरी असेल तरी तुम्हाला शून्य पद येतो. मग जसं याच्या अगोदर चालत आलेलं होतं, या अगोदरचा दोन हजार तेराचा जो जी आर होता त्या जी आर नुसार तुम्ही संख्येनुसार तरी पद द्या. आता माझ्या शाळेमध्ये एकूण तीन वर्ग आहेत, आठवी, नववी, दहावी, शिक्षक आहेत चार.
इयत्ता आठवीची विद्यार्थी संख्या आहे बावीस, नववीची आहे अठरा आणि दहावीची विद्यार्थी संख्या सदोतीस. आणि आमच्या शाळेतले चार पैकी तीन शिक्षक अतिरिक्त झाले. मग एका शिक्षकाने आठवीला पण शिकवायचं, नववीला पण शिकवायचं, दहावीला पण शिकवायचं. हा एक मुद्दा झाला. आता त्याच्यामध्ये दुसरा मुद्दा असा आहे की आम्ही पालकाच्या विद्यार्थ्याच्या म्हणजे आम्ही आमच्या बायकोच्या बी जेवढं मागं फिरत नाही तेवढं जून पासून त्यांच्या मागं असतो. अरे आधार अपडेट करा, आधार अपडेट करा, तुझ्या आईचं नाव आण, तुझ्या वडिलाचं नाव आण, तू त्या कार्यालयात जा, नसलं तर माझ्या गाडीवर बसून तू कार्यालयात ये. जे स्लम एरियामध्ये राहणारे पालक आहेत, जे अगदी शिक्षणाबद्दल अनभिज्ञ आहेत, जे उदासीन आहेत, जे स्वतः सकाळी सहाला जातात संध्याकाळी आठला येतात, त्यांना खायचा प्रश्न आहे, खायचा. त्यांना माहित आहे की आपल्या दोघांपैकी एक जण जर एक दिवस गैरहजर राहिला तर आपल्याला आठवड्यामध्ये एक दिवस उपासमार सहन करावी लागते. आणि मग ज्या मुलांना आधार कार्ड नाही, आता माझ्या शाळेमध्ये आम्ही भरताना नववीचे अठरा मुलं नव्हते, भरताना चोवीस होते. सहा मुलांनी आधार कार्ड अपडेटच केलं नाही. मग त्या मुलांना शाळेतून काढून टाकू का आता? त्यांना सांगू का उद्यापासून तुम्ही शाळेमध्ये येऊ नका, तुमच्याकडे जर एक आधार कार्ड नावाचा कागद नसेल तर तुम्ही मूर्ख आहात, या देशात सुद्धा लायक राहण्याच्या लायकीचे नाही. त्यांच्या शिक्षणाचा अधिकार आपण मारू शकतो का? एवढा साधा विचार जर हे शासन प्रशासन करत नसेल तर या एवढं मूर्ख प्रशासन मी आतापर्यंत पाहिलं. आता हे काय करतात, आता हे गुन्हे दाखल करायले आणि याचं कसं आहे, दुसऱ्याचं बघा वाकून आणि आपलं ठेवा झाकून. जैतापूरला त्यांनी गुन्हे दाखल केले, तेवीस शिक्षकावर गुन्हे दाखल केले डायरेक्ट. त्या दिवशीच आमची मागणी होती, मी शिक्षण अधिकारी मॅडमला फोन केला होता की मॅडम तपासून गुन्हे दाखल करा. माझ्यासारखा शिक्षक जर एखादा रिटायरमेंटला आलेला असेल, ज्याचे सहा महिने राहिलेले असतील आणि त्याचा त्याच्यामध्ये काहीच संबंध नाही, त्याच्यावर जर गुन्हा दाखल झाला तर त्याच्या इतका अपमान काहीच नाही. म्हणजे जिंदगीभर ज्यानं सांभाळलं, किती मोठा अपमान आहे तो. त्या तेवीस शिक्षकावर गुन्हे दाखल झाले, त्यातल्या अर्ध्या शिक्षकाचा काहीही कॉपी प्रकरणाशी संबंध नव्हता, ते कुठेही सीसीटीव्ही मध्ये दिसले नाही. चौदा हॉल पैकी चार हॉल मध्ये एकदम व्यवस्थित परीक्षा चालू होती. मग आमचं म्हणणं तेच आहे, जे गुन्हेगार आहेत ते पकडा तुम्ही, पण जे गुन्हेगार नाही अशा शिक्षकाचा अपमान करण्याचं पाप तुम्ही करू नका.
असं जर तुम्ही केलं तर प्रशासनाला याचं उत्तर द्यावं लागेल. आता दुसरं उदाहरण सांगतो तुम्हाला. अनेक शाळेमध्ये संस्था चालक स्वतः फोन करतात, जास्त पोरं पास झाले पाहिजे, बारावीचा निकाल चांगला लागला पाहिजे, दहावीचा निकाल चांगला लागला पाहिजे, नाही जर लागले तर तुमच्या नोकऱ्या घालील. मग याला जबाबदार कोण? म्हणजे नोकरी नेमकं प्रशासन घालवणार आहे का संस्था घालवणार आहे? आजचं उदाहरण आहे, इथं पळशीला एक सेंटर आहे. मी स्वतः शिक्षण अधिकाऱ्याला फोन केला, बोर्डाच्या अध्यक्षाला फोन केला, यांना फोन करून सांगितलं की तिथं स्वतः शाळेचा सचिव आला होता, दोन तास तो मध्ये होता, त्याची गाडी बाहेर आहे, यांचं पथक जातं, नुसतं फोन कॅमेरा फिरवून येतं, गाडी बाहेर आहे. जेव्हा उद्या ते सीसीटीव्ही फुटेज येईल बाहेर, त्यावेळेस तुमच्यामध्ये हिंमत आहे का त्याच्यावर गुन्हा दाखल करायची? ही हिंमत जर तुमच्यामध्ये असेल तर आमच्या शिक्षकावर गुन्हे दाखल, नाही तर आमच्या शिक्षकावर विनाकारण गुन्हे दाखल करूनही चालणार. म्हणून शासनाला आमची विनंती, एवढ्यावर तुम्ही आवर्त घ्या, विनाकारण शिक्षकाला त्रास देण्याच्या भानगडीमध्ये पडू नका. आमच्याकडे असलेले जे विद्यार्थी त्यांच्याकडे आधार कार्ड आहे, ते अपडेट नाही, हा आमची चूक नाही, आम्ही त्यासाठी प्रयत्न केलेले आहेत. जे पटावर आहे, जे नियमित शाळेत येतात, आता आमच्या इथं एक शिक्षक आहे, आमचे शिक्षक आहे शाळेत, विद्यार्थी आहे, दररोज शाळेत येतो, दररोज नित्य नियमाने नववीला दररोज तो स्वतः ॲटो चालवतो. साडेबाराला शाळा सुटली की तो ॲटो घेऊन जातो. आई घर कामाला जाते, वडील माती कामाला जातात. एक वर्षभर दररोज त्याच्या पाठीमागं लागले. मग एका दिवशी ते काय म्हणले, त्याला घेऊन गेलो गाडीवर, की म्हणजे वडिलाचा आधार कार्ड आण. त्याच्या वडिलाचंच आधार कार्ड नाही. आता याच्यात आमचा काय दोष आहे? मग आमचे एकोणीस होते, त्यांच्या जर वडिलाचं आधार कार्ड असतं तर वीस झाले असते, आमचे तीन पद वाच वाचले असते. असं फक्त इथं झालेलं नाही, संपूर्ण महाराष्ट्रात हा जो आकडा फुगलेला आहे तो हजारोच्या संख्येमध्ये आलाय. आता इथं अनुभवी बरेचसे लोक आहेत, त्यांना माहिती आहे किती अतिरिक्त होतात लोक. फार झालं तर एका जिल्ह्यामध्ये पन्नास साठ, अति झाली तर शंभर. अरे हजारोवर आकडा आला, कारण तुमच्याकडे विद्यार्थी आहेत पण ते ग्राह्य धरत नाही. तर ते विद्यार्थी ग्राह्य धरले पाहिजेत. म्हणून या सर्वांचा आम्ही निषेध करतो संघटना म्हणून. आणि जर हे थांबलं नाही तर यानंतर आम्ही शिक्षण मंत्र्याच्या गाड्या अडवू, कारण जेव्हा आमच्या नरड्यावर वेळ येईल तेव्हा आम्ही गप्प बसणार नाही. आज शिक्षण मंत्री इथं आलेले, पण ते वेगळ्या कारणासाठी आलेत म्हणून फक्त त्यांची गाडी अडवली नाही, नसतं मी आजच त्यांच्या गाड्या अडवायचा प्लॅन केला होता, कारण ते प्रशासकीय कामासाठी आलेले नाही, ते सांत्वनपर भेट होती. पण अशा भेट वेळेला आपण हे करणं आवश्यक आहे, ते त्यांनी लक्षात घेतलं पाहिजे. यानंतर आपण त्या समायोजनाचा जो वेळापत्रक आहे तेरा फेब्रुवारी ते एकतीस मार्च, आणि आमच्या परीक्षा सुरू झाल्या बारावीच्या सुरू झाल्या दहा फेब्रुवारी आणि दहावीच्या एंड होणार आहे सव्वीस मार्चला. म्हणजे संपूर्ण परीक्षेमध्ये आणलेलं जे वेळापत्रक आहे त्याची आम्ही इथं होळी करणार आहे, त्याची बॉम्बाबॉम्ब करणार आहे आणि शासनाने याची दखल घ्यावी. जर घेतली नाही तर यानंतरचं आंदोलन यापेक्षा तीव्र राहील. एवढंच मी बोलतो आणि थांबतो. जय हिंद, लाल सलाम.
मराठवाडा शिक्षक संघाचा, मराठवाडा शिक्षक संघाचा.
हम अपना अधिकार मांगते.
नाही, थोडं महाग आहे.
आता याच्यातले मुद्दे तर तुम्हाला सगळे दिले
तुमच्या ज्या मा हा तुमच्या ज्या मागण्या आहेत त्या सर्व शासन स्तरावरच्या मागण्या आहेत, त्याबाबत तात्काळ आम्ही शासनाला
नाही, ते गुन्हे दाखल करत तुमच्या स्तरावर आहे ना, सरसकटच गुन्हे दाखल करायला
बोर्ड बोर्डात
तर कळवा ना सर, शिक्षक एवढे घाबरलेत ना, परीक्षा
हा, तेच म्हणलं मी. या ह्या निवेदनात ह्या निवेदनातले मुद्दे शासन स्तरावरचे मुद्दे शासनाला कळवू आणि बोर्ड स्तरावरचे मुद्दे बोर्डाला कळवू.
म्हणजे वरतून जर कॉप्या टाकायला तर त्याला शिक्षक कसं काय जीवन?
आता बीडला काय झालं, त्यांनी ड्रोन कॅमेरे सगळे बाहेर आहे. आता शिक्षक काय बाहेर येऊन म्हणजे का थांबा थांबा रे कॉप्या घेऊन येणार.
तर त्याचं कारण असू लागलं आता.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.